रामकृष्ण हरी. देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. बघा, माऊलीने किती छान लिहून ठेवलेला आहे हरिपाठामध्ये. पहिलाच अभंग आहे. देवाचे द्वारी उभा क्षणभर, एक क्षण, क्षणच असं माऊलींनी का लिहिलं हो? क्षण म्हणजे तुमचा शेवटचा श्वास कधी होईल तुम्हाला माहीत नाही हो. यासाठी तुम्ही भक्ती करा, या परमपिता परमेश्वराला तुम्ही जाणून घ्या, तरच तुमच्या आत्म्याला मुक्ती मिळणार आहे. ह्या देवाला स्मरून तुम्ही भक्ती करा. तुम्ही कितीही चारधाम फिरा, कितीही तुम्ही पूजापाठ करा, वेदशास्त्र वाचा, काहीही करा तुम्ही, परंतु तुमची खरी भक्ती तुम्हाला केव्हा फळाला येईल? फक्त आणि फक्त सद्गुरूला शरण जाऊन जी भक्ती कराल तुम्ही, खरे संत तुम्ही तेव्हाच व्हाल. सद्गुरूला शरण जा आणि भक्ती करा असं माऊलींना सांगायचं आहे. आणि एका ठिकाणी माऊलीने हरिपाठामध्ये लिहिलेलं आहे, त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. हा निर्गुण परमपिता परमेश्वर आहे, हा निराकार आहे, याला जाना तरच तुमची भक्ती फळाला येणार आहे. याचं जे सार आहे भक्तीचं, ते सार जाणणं गरजेचं आहे. नाना तीर्थे फिरा तुम्ही, चारधाम फिरा, दानधर्म करा, सर्व काही करा, परंतु भक्ती जाणून केली तरच ती तुमच्या फळास येणार आहे. जसं एका ठिकाणी म्हटलेलं आहे, कणकणवासी देव पाहण्या वनामध्ये जातात किती, कणकणवासी देव पाहण्या भस्मांगी लावती किती, कणकणवासी देव पाहण्या समाधीस्थ होतात किती, कणकणवासी देव पाहण्या गंगे माझी नाती किती. बघा, कणकणवासी देव पाहण्यासाठी आपल्याला वनामध्ये जाण्याची गरज आहे का हो? नाही. तुम्ही ग्रस्ती बना, संसार करा आणि मगच या परमपिता परमेश्वराला जाणून घ्या, तीच खरी भक्ती आहे. ह्या कणकणवास्याला जर पाहायचं असेल तर भस्म कपाळाला लावून तुम्ही दारोदारी फिरू नका, ह्या समाजावरती बोज बनू नका, तुम्ही संसार करून भक्ती करा. गंगेमध्ये स्नान करून तुमचं पाप धुतलं जाणार नाही हो. तुम्हाला पाप धुण्यासाठी सद्गुरूला शरण येणं गरजेचं आहे. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही नकळत चुका झाल्या असतील, या चुकांमधून तुम्हाला जर पाप नष्ट करायचे असतील तर ते फक्त आणि सद्गुरूच करू शकतो. जसं एक छोटंसं बाळ खेळायला जातं आणि चिखलामध्ये न्हावून येतं, घाणीमध्ये कपडून पूर्ण त्याच्या अंगाला घाण चिखल लागतो आणि त्याला कोणीही ओळखू शकत नाही, परंतु त्याची जन्मदाती जी आई असते त्या बाळाला बरोबर ओळखत असते. आपला जन्मदाता कोण आहे हो? हा परमपिता परमेश्वर आहे. यानं आपल्याला ही दुनिया दाखवलेली आहे. तो आपल्याला बरोबर ओळखतो. जशी आई बाळाला ओळखते, माझं बाळ चिखलात पडलं, न्हावून आलं, चिखलामध्ये घाण झालं म्हणून ती त्याला धुवून काढते आणि स्वच्छ करते. तसा हा परमपिता परमेश्वर आपल्याला आपल्या सर्व अवगुणांना माफ करतो. आपल्यामध्ये जे अवगुण होते, आपल्याकडून नकळत चुका झालेल्या होत्या, हा सद्गुरू आपल्या सर्व चुकांना माफ करतो. त्यासाठी आपल्याला सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. तुमच्या तोंडामध्ये सतत परमपिता परमेश्वराचं नामधन असणं गरजेचं आहे. शेवटी तुम्हाला फक्त आणि फक्त पश्चातापच होणार आहे. जन्म आणि मरण कोणाला चुकलेलं नाही हो. प्रत्येकाला जो जन्माला आला तो एक दिवस मरणारच आहे. जसं आपण आजारी पडल्यानंतर पथ्य जर पाळलंच नाही तर आपण बरं होऊ का? तुम्ही किती पण औषधं खा. जसं एखाद्या माणसाला मूळव्याध झाला आणि त्याने वांग बटाटा गवार खाल्ली, कितीही औषधं वरून चालू असली तर तो बरा होईल का हो? तसं परमपिता परमेश्वराचं आहे. तुम्ही फक्त आणि फक्त भक्ती केली तर तुमची भक्ती फळास येणार नाही हो. त्यासाठी तुम्हाला जसं पथ्य आहे कोणतं ते पाळावं लागेल तुम्हाला. पथ्य म्हणजेच सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे तुम्हाला, त्याला जाणणं गरजेचं आहे. सत्यमार्ग आचरला ज्यांनी जग त्यांचे वैरी बनले, संतजनांनी कष्ट सोशिले अभिमानाने नाही भरले. संतजनांना सदैव मनमुख अल्पमती अल्पमती असे म्हणती, आपल्या स्वार्थासाठी मनमुख संतांशी झगडे करती. आपल्या स्वार्थासाठी जे अहंकारी लोक असतात ते संतांना खूप त्रास देतात हो. जे सत्याचा मार्ग आचरतात, सत्याच्या मार्गावरती जातात, त्यांचे वैरी शत्रू खूप असतात हो. आपली नाव किनाऱ्याला लावायची आहे, आपल्याला डगमगायचं नाही, आपल्याला कोणाला घाबरायचं नाही ना कोणाला उलट उत्तर द्यायचं नाही. आपल्या मार्गानेच आपण काम करायचं आहे. संतांनी किती कष्ट सोसलं, कोणालाही उत्तर दिलं नाही, कारण त्यांच्यामधला अभिमान निघून गेला होता, अहंकार निघून गेला होता, त्यांच्यामध्ये दुष्ट प्रवृत्ती, द्वेष, मोह, माया, मत्सर असं संतांच्यामध्ये काहीच नव्हतं. त्यांनी खूप सहन केलं. त्यांनी फक्त आणि फक्त त्यांच्या मनामध्ये हाच विचार होता की जे काही दिले ह्या परमपिता परमेश्वराने मला दुःख दिलेलं आहे, त्याला जे मंजूर आहे तो ते करतो. संतांनी खूप सोसलं, सर्व काही परमपिता परमेश्वरावर सोडून दिलं, कारण त्याला जे मान्य आहे तेच तो करून घेत आहे माझ्याकडून. त्यांनी समाजाला कधीही उत्तर दिलं नाही, फक्त आणि फक्त परमपिता परमेश्वरालाच सांगितलं, तुला जे मंजूर आहे ते तू कर. आपल्यामध्ये तसा भाव कधी येणार हो?
सर्वांच्यामध्ये पुरुष असो, स्त्री असो, ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, कोणत्याही जाती धर्माचे असो, सर्व देह, पशु, पक्षी सर्वांच्यामध्ये एकच आत्मा आहे आणि तो आत्मा परमपिता परमेश्वराचा एक अंश आहे. आणि ह्या परमपिता परमेश्वराचा अंश आहे, याला परमपिता परमेश्वराची ओळख करून देणं गरजेचं आहे. ह्या आत्म्याला परमपिता परमेश्वराची ओळख करून द्यायची आहे आपल्याला आणि ह्या आत्म्याचं कल्याण करायचं आहे. ह्या आत्म्याला 83,99,999 योनी फेऱ्यातून आलेला हा आत्मा, याला मोक्षप्राप्ती करून द्यायची आहे आपल्याला. आपल्याला भक्ती करण्यासाठी देवाने पाठवलेलं आहे हो, क्रूर कर्म करण्यासाठी नाही पाठवलं. जेव्हा आईच्या गर्भात असतो आत्मा हा, तेव्हा हात जोडून बसलेला असतो, हे देवा मला या भूतलावर आण, मला मानव जन्म दे, मी खूप कंटाळलो आहे. 83,999 99,999 फेऱ्यामध्ये मी खूप कंटाळलो आहे, मला मानव जन्म दे म्हणून हात जोडून हा आत्मा बसलेला असतो. हा शरीरामध्ये जो राम जो आत्मा असतो तो हात जोडून आईच्या गर्भात बसलेला असतो. देवाला माहीत असतं की हा बाहेर आल्यानंतर हा विसरणार आहे, म्हणून त्याला उलटं टांगलेलं आहे देवाने. त्याला शिक्षा तेव्हा पोटामध्येच देवाने शिक्षा दिलेली आहे की मला माहीत आहे तू फक्त आता मला हात जोडतोस, परंतु तू बाहेर गेलास की तू मला विसरणार आहेस, म्हणून देवाने तिथेच त्याला शिक्षा दिलेली आहे, उलटं टांगून ठेवलेलं आहे.